फ्रेंड्स, आज आपण भोपळा करायचा आहे, जो Squash म्हणतात त्याला. त्यामध्ये थोडं वेगळ्या रेसिपीने करायचं आहे. त्यासाठी आपण आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा म्हणजे चटणी करून घ्यायची आहे विदाऊट वॉटर. तडक्यासाठी जिरं, मोहरी आणि हिंग, तिखट थोडंसं आणि हळद आणि कढीपत्ता आणि हा मॅजिक मसाला, मसाला मॅजिक असा मॅगीचा मसाला घालायचा आहे आणि थोडासा जॅगरी तुम्हाला टेस्टला हवा असेल तर, आणि सॉल्ट फॉर टेस्ट. हे आता मिक्सीमध्ये, माझं इंडियन मिक्सी आहे त्याच्यामध्ये फिरवून घेते, कारण हे माझं प्रीती मिक्सी आहे, त्याच्यामध्ये आता हा ठेचा करून घ्यायचा आहे. हे बघा, हा आपला आता असा ठेचा करून घेतलेला आहे, स्मूथ छान. आणि आता आपण रेसिपीकडे जाऊया. सगळं रेडी आहे, आता फक्त फोडणी घालायची आहे आणि आपली रेसिपी पूर्ण करायची आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, पण गूळ घातल्यामुळे थोडं गुळचट गुळचट चव येते आणि मग तुम्ही जेवायला घेतात तेव्हा लेमन ज्यूस ॲड करायचा, म्हणजे मग ती छान लागते. यामध्ये तुम्हाला थोडी स्पायसी करायची असेल तर you can add little bit extra मिरची अँड रेड चिली पावडर, पण यावेळेला मी थोडं चेंज म्हणून मॅगीचा मॅजिक मसाला ॲड करणार आहे. सो बघूया कशी होते. चला तर रेसिपीकडे चला, येत आहे ना, चला. तर आपण कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तुमचं जे असेल ते, मी ऑलिव्ह ऑइल घालते, आम्ही olive oil, light olive oil use करतो, तर थोडंसं घालायचं. गरम झालं की आपली फोडणी घालायची. आणि मी सांगितल्याप्रमाणे सगळं साहित्य घालायचं, जसं फोडणी झाली, कढीपत्ता झाला, मग आपला ठेचा झाला मिरचीचा, आणि मग आपले पावडर्स घालायचे आणि मग त्याच्यानंतर आपला भोपळा घालायचा आहे चॉप केलेला, आणि सॉल्ट घालायचं आहे आणि कुक करायला ठेवायचं आहे. कुक करून झाला, अर्धा जास्त शिजून झाला की मग तुम्ही त्यामध्ये गूळ आणि मॅजिक मॅगी मसाला घालायचा आहे. सो आता तेल गरम करायला ठेवलं आहे.
तेल गरम झालेलं आहे. 2 टेबलस्पून तेल घातलेलं होतं, त्यात फोडणी आणि हिंग घातलं आहे. नंतर कढीपत्ता घातला आहे, आपलं वाटण घातलं आहे, म्हणजे चटणी ठेचा म्हणतो आपण तो, मिरचीचा तो ठेचा घातला आहे. आणि हा थोडा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये, कारण लसूण हा परतला की खमंग होतो. If you are avoiding the onion and garlic, you can add the ginger only, ginger and green chili. आणि याच्यामध्ये आता आपण हे थोडं हळद, तिखट आणि चॉप केलेला आपला Squash घालायचा आहे. You don't need to add the garlic. Onion garlic free पण बनवू शकतो आपण ह्या भाज्या. गार्लिक न घालता जिंजर घालायचं, थोडं जिंजर जास्त घालायचं आणि चव येण्यासाठी थोडंसं ब्लॅक पेपर घालायचा, कारण आपल्याकडे गार्लिक नसतो म्हणून. पण ही माझी फॅमिलीसाठी केलेली रेसिपी आहे, त्यामुळे मी गार्लिक घातली आहे. My family eats garlic, I don't, so म्हणून फॅमिलीसाठी घातलेलं आहे, ते खातात, त्यांच्यासाठी हे केलेलं आहे. गॅस थोडा लहान करायचा आहे, कारण ड्राय भाजी असल्यामुळे थोडंसं खाली लागण्याची शक्यता असते. तुम्हाला आवडत असेल तर नॉनस्टिक वापरू शकतात. नॉनस्टिकमध्ये कमी तेलामध्ये भाज्या होतात, पण मी प्रिफर करते स्टेनलेस स्टीलमध्ये कुक करण्याचं, कारण ते नॉनस्टिक हेल्दी नसतं. आणि थोडा आता चवीप्रमाणे मीठ कमी घालायचं आहे, कारण भोपळा शिजल्यानंतर कमी होतो, त्यामुळे कमी घालायचं आहे. नंतर लागलं तर आपल्याला घालता येतो पुन्हा. आता ही झालेली आहे आपली सगळी फोडणी करून. सो आता आपण झाकण ठेवायचं आहे. तुम्ही साधं झाकण पण ठेवू शकतात किंवा पाणी भरून ताट पण ठेवू शकतात. तसं मी प्रिफर करते पाणी भरून ठेवलेलं ताट. थोडंसं वॉटर ॲड करायचं आहे आणि ते ताट ठेवायचं आहे खोल, जेणेकरून ती जळत नाही आणि चांगली कुक होते. सो तुम्ही तिथून वॉक अवे केलं तरी चालतं जर पाणी असेल तर, आणि येऊन चेक करायचं 5 मिनिटाने आणि मग त्याला परत मिक्स करायचं आणि परत झाकण ठेवून परत जायचं आहे. त्याची जी स्टीम होते तयार, ती स्टीमच्या पाण्याने ते परत कुक होतं. त्यामुळे ही मेथड चांगली आहे वरतून झाकण ठेवण्याच्या ऐवजी. तुम्ही जर मी कुकरमध्ये करत असाल, प्रेशर कुकरमध्ये, तर कुकरमध्ये लगेच होते, कारण प्रेशर कुकरने लगेच होते. पण वरती शिजवलेली म्हणजे विदाऊट प्रेशर कुकर शिजवलेली भाजी टेस्टी होते. सो आता आपलं सॉल्ट घालून झालेलं आहे आणि कुक करायला ठेवलेली आहे. नंतरचे जे जिन्नस आहे ते आपण नंतर शिजवल्यावर घालायचे. जसं झालं गूळ म्हणजे जॅगरी आणि मॅजिक मसाला शेवटी घालायचा आहे आणि मग आपण चॉप सिलँट्रो ॲड करायची नंतर. आता झाकण काढलेलं आहे आणि I prefer to add some cilantro म्हणजे कोथिंबीर वाईल कुकिंग the squash, कारण एक अरोमा त्याचा त्या भाजीला येतो. आणि हे बघा, झाकणावर पाणी ठेवल्यामुळे काय होतं, त्याचे जे स्टीम होऊन जे ड्रॉपलेट्स पडतात ना, त्याने भाजी शिजत असते, त्यामुळे खाली लागत नाही. जो लागलेला पाट असतो तो सुद्धा सुटायला सुरुवात होते. सो या प्रकारे असं परत आपण पाण्याचं झाकण त्यावर ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी मी चेक केलं होतं, प्रत्येक एव्हरी 5 मिनिट्सने चेक करायचं आहे. आणि मीडियमवर ठेवलेला आहे गॅस. परत झाकण ठेवलेलं आहे. थोडी सिलँट्रो ठेवली आहे मी नंतर सर्विंगच्या वेळेला ॲड करण्यासाठी. तर अशा प्रकारे ही भाजी कुक करायची आहे. जर वेळ नसेल भाजी शिजवायला, you are going making a lunch boxes and going for job, pressure कुकरमध्ये is a best option. थोडंसं 2 टेबलस्पून पाणी घालून प्रेशर कुकरमध्ये 2 शिट्ट्यांमध्ये ही भाजी लगेच तयार होते. सगळे जिन्नस टाकून द्यायचे फोडणी घातल्यानंतर. फोडणी फ्राय करायची चांगली, जिंजर गार्लिक चा ठेचा फ्राय करायचा. सगळे मसाले फ्राय करून झाल्यानंतर सगळं जिन्नस घालून कुकर प्रेशर लावायचं, 2 विसल्स आणि 5 मिनटं लोवर भाजी रेडी असते. खूप छान ऑइल पण सुटतं भाजीला शेजारी आणि छान मऊ शिजलेली असते. या प्रकारे पण करता येते. मला आता वेळ असल्यामुळे मी वरती शिजवते आहे, पण कुकरमध्ये सुद्धा तुम्हाला ही भाजी करता येते. सो तुम्हाला जर घाई असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ही रेसिपी खूप लाँग प्रोसेस आहे, नाही, असं नाही आहे. तुम्ही प्रेशर कुकरमध्ये सुद्धा ही भाजी करू शकता. आता आपण बघायचं आहे. एक मी 10 मिनटानंतर लोवर गॅस सोडून गेली होती. हे बघा, तेल सुटलेलं आहे आणि तेल असं नाही पण पाणी सुटलेलं आहे, कारण दुधी याला भोपळ्याला म्हणजे स्क्वॅशला पाणी सुटतं, त्याचं ओन सॉल्ट घातल्यानंतर पाणी सुटतं. सो आता तो सॉफ्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजून पूर्ण झालेला नाही आहे सॉफ्ट. याला बराच वेळ लागणार आहे. सो 10 मिनटं सोडून गेल्यानंतर सुद्धा तो अजून झालेला नाही आहे. आता या स्टेजमध्ये आपण गूळ घालायचा आहे थोडासा आणि मॅगी मॅजिक मसाला घालायचा आहे थोडासा, कारण आता तो शिजण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. तर काय करायचं, ह्या स्टेजला घातल्यामुळे काय होतं की शिजताना तो मसाला त्याच्यामध्ये शिरतो. जर तो शिजल्यानंतर घातला तर तो आतमध्ये शिरत नाही, मग ती तसं फ्लेवर येत नाही भाजीला. म्हणून आता अर्धा शिजलेला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे भोपळा. अशा वेळेला आपण 1 टीस्पून जवळजवळ मॅगी मसाला घालायचा आहे. मी पण फर्स्ट टाईमच करून बघते, बघूया कसा होतो. मला असं वाटतं की मॅजिक मॅगी मसाला छान लागेल. मागे मी एका रेसिपीमध्ये घातलेला होता, त्यामुळे छान झाला होता तो. त्यामुळे म्हणलं मी आता भोपळ्यामध्ये घालून बघते. ओके, ॲक्च्युली मॅजिक मसाल्यामध्ये आंबटपणा आहे, आमचूर असणार आहे, त्यामुळे काय होतं की तुम्हाला वरतून लिंबू घालायची गरज नाही. गूळ घातलेला आहे, आता गूळ मेल्ट होईल त्याचा आणि त्याची चव आपोआपच येईल. आता परत झाकण ठेवून द्यायचं आहे आणि लोवर ठेवून तुम्ही काय जे काय काम करत असाल घरातलं ते काम करायला निघून जाऊ शकतात. हे बघा, लोवर ठेवलेला आहे एकदम गॅस. हे बघा, एकदम लोवर आहे. एवढा लोवर असला आणि वरती पाणी असलं की भाजी कधीच जळत नाही. You can leave it unattended. आता आपण येऊन बघूया परत 10 मिनिटांनी. 10 मिनटं झालेले आहेत, आता आपण चेक करूया. आता ह्या स्टेजला तुम्हाला जर वाटत असेल की मऊ होते आहे तर हे गरम झालेलं थोडंसं पाणी आपण घालायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पेस्ट करता येईल त्या भाजीची. सो आता मी त्याला ठेचून घेते थोडीशी. तुम्हाला फोडी ठेवायची असेल तर तुम्ही ठेवू शकतात. आम्ही अशी ठेचून घेतो म्हणजे जेणेकरून थोडीशी पेस्ट होते ती. अजून पूर्ण मऊ झालेली नाही आहे. जे पीसेस मऊ झाले ते मी ठेचते आहे. तुम्ही म्हणाल आधी का नाही पाणी घातलं, तर आधी पाणी घातलं की त्याची टेस्ट चांगली होत नाही, मसाले पाण्यामध्येच राहतात आणि व्यवस्थित त्या भाजीला कुक होतात आणि त्याच्यामध्ये शिरत नाही, म्हणून ती थोडीशी ड्राय शिजवली. आता आपण थोडंसं अजून पाणी घालूया आणि शिजवायला ठेवूया. आता शेवटची लवकर शिजणार आहे ती, त्यामुळे आपण आता हे पाणी असं घालून आता रेग्युलर झाकण लावून शिजवायची. आता भाजीमध्ये पाणी असल्यामुळे काय होतं, तुम्ही रेग्युलर झाकण लावून याला असं स्टीम जाण्यासाठी थोडीशी जागा आहे, होल आहे, असं झाकण लावून ती शिजवायची आहे. आणि थोडासा गॅस मोठा करायचा आहे, एक मीडियमवर ठेवायचं आहे. हे बघा, मीडियमवर केलेलं आहे असं. आणि आता एक 5-10 मिनटानंतर ही भाजी झालेली असेल पूर्ण. सो पण तरी तुम्ही अनअटेंडेड सोडायची नाही आहे, कारण तुम्ही पाण्याचं झाकण काढलेलं आहे आणि you suppose to be nearby. आणि मग एक 5-10 मिनटानंतर ही भाजी झालेली असेल. तुम्हाला जर हे सगळी लाँग प्रोसेस अवॉइड करायची असेल तर तुम्ही पाणी घालून कुकरमध्ये शिजवू शकतात. अंदाजे 2 टेबलस्पून पाणी घालून शिजवू शकतात कुकरमध्ये. तर आता वरती झाकण लावून शिजवल्यामुळे बघा किती पटकन शिजलेली आहे आणि जवळच you should not leave this situation unattended, कारण पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि शिजलेली पण आहे भाजी. या सिच्युएशनला तुम्हाला जर अजून मऊ करायची असेल तर पाणी ॲड करू शकतात, पण माझ्या मते आता ही होण्यात आलेली आहे, त्यामुळे मी पाणी ॲड करणार नाही आहे. पण मी अजून थोड्या वेळ होऊ देते, लोवर होऊ देते. आता लोवर करते म्हणजे तेल सुटेल थोडंसं. ही अशी मॅश करण्याची पद्धत याच्यासाठी चांगली आहे की एकतर पोळीबरोबर ती उचलता येते आणि दुसरी गोष्ट नेक्स्ट डे जी लेफ्टओव्हर भाजी असते त्याची आम्ही भाकरी बनवतो. भाकरीमध्ये म्हणजे ज्वारीचं पीठ आणि कळण्याचं पीठ असं मिक्स करून ती भाकरी तयार करतो. त्याची खूप टेस्टी भाकरी होते, कारण या भाजीमध्ये सगळे मसाले असल्यामुळे ती भाकरी खूप टेस्टी होते. तुम्हाला मीठ हवं, पिठापुरता मीठ घालायचं, सॉल्ट घालायचं आणि भाकरी तयार करायची. म्हणजे ज्वारीचं आणि कळण्याचं पीठ मिक्स करून ह्या भाजीमध्ये त्याचा एक गोळा तयार करायचा आणि जाडसर भाकरी शेकायची आणि शेकून झाल्यानंतर त्याला तेल लावून छान खायची. खूप सुंदर लागते ती भाकरी. जर माझी भाजी उरली तर मी त्याची पण रेसिपी टाकू शकते उद्या, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ मिळेलच. ही आता 5 मिनटानंतर लोवर ठेवल्यानंतर आपली भाजी झालेली आहे. आता हे बघा, हे सिलँट्रो ॲड करायची आहे उरलेली आपली. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Geeta US रसोईला. आणि लेमन ज्यूस घेऊन एन्जॉय करा ही भाजी. तुम्ही वरण भाताबरोबर आणि पोळीबरोबर खाऊ शकतात किंवा बट्टी, आपली बाटी असते डाळ बाटी आणि ही भाजी अशी एन्जॉय करू शकतात. Enjoy the recipe guys. Geeta US Rasoi. Like, share, subscribe, comments. Thank you. Bye bye. Have a nice day.